या संस्थेचे कामगार शेवटपर्यंत रिटायर होईपर्यंत संस्थेमध्येच राहणार आहेत. त्याचबरोबर जे सभासद आहेत ते शेवटपर्यंत सभासदच राहणार आहेत. ज्यांच्या नावावर शेअर्स आहेत त्याच्या नावावरच शेअर्स राहणार आहेत. आणि क्रशिंग लायसन्स, साखरेचा कोटा, एक्सपोर्ट कोटा हा सगळा जे नाव आपण हे केलेलं आहे त्याच पद्धतीनं होणार आहे. बोत्रे पाटील हा कर्मयोगी सहकारी साखर कारखाना हाच हेच नाव राहणार आहे, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो भाऊंच्या साक्षीने. संपला विषय, एवढं धोरण आहे, ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा आहे आपली? आणि दर तर काय, आता बोत्रेंचा अनुभव आपल्याला आहेच, बाकीच्या इतर कारखान्यांचं माहिती घ्या आपण. दराच्या बाबतीत सुद्धा आमची चर्चा झालेली आहे, त्यामुळे दराच्या बाबतीत सुद्धा काळजी करू नका. इतर कारखान्यापेक्षा थोडाफार दर आपला जास्तच राहणार आहे, त्याबद्दल काळजी करायची नाही कारण कारण शेवटी संस्था चालवायची. भाऊंच्या प्रतिमेला साक्ष ठेवून सांगू इच्छितो, जोपर्यंत आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय तोपर्यंत असं कुठलंही कृत्य कैलासवासी भाऊंच्या नावाला काळीमा लागणारं घडू देणार नाही, एवढी ग्वाही मात्र मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. त्यामुळे आज इथं आपण आलो, हा थोडासा वेगळा प्रसंग आहे. आज आपला कारखाना हा कर्मयोगी सहकारी साखर कारखाना हाच हेच नाव राहणार आहे, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो भाऊंच्या साक्षीने. इथं आता तावरे साहेब कुठे आहेत? आले तिथे. आता तावरे साहेब इथं आमचे जी एम आहेत, शिर्के साहेब आपले इथले कार्यकारी संचालक आहेत. आणि आपण हे कारखान्याचं जे कोलॅबोरेशन, त्याला मराठीमध्ये सहयोगी म्हणतो आपण, तर महाराज हे सहयोगी करार करून आपल्याला ही संस्था सहकारामध्येच राहणार आहे शेवटपर्यंत. या संस्थेचे कामगार शेवटपर्यंत रिटायर होईपर्यंत संस्थेमध्येच राहणार आहेत. त्याचबरोबर जे सभासद आहेत ते शेवटपर्यंत सभासदच राहणार आहेत. ज्यांच्या नावावर शेअर्स आहेत त्याच्या नावावरच शेअर्स राहणार आहेत. आणि क्रशिंग लायसन्स, साखरेचा कोटा, एक्सपोर्ट कोटा हा सगळा जे नाव आपण हे केलेलं आहे त्याच पद्धतीनं होणार आहे. बोत्रे पाटील हा एक चांगला उद्योजक आहे, त्यांनी महाराष्ट्रामध्ये पंधरा सोळा कारखाने या पद्धतीने चालवायला घेतलेले आहेत. आणि गेल्या महिन्या दीड महिन्यापासून तुम्हालाही अनुभव आला असेल सगळ्यांना की ज्या पद्धतीने आता आपलं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळं दोन ऑक्टोबरच्या आसपास आपल्याला बॉयलर प्रतिपादन करायचं आहे आणि त्यानंतर शासन ठरवून दिल त्या तारखेला आपल्याला गळीत हंगाम सुरू करायचा आहे. मला आपल्या सर्वांना एकच विनंती करायची की हा गळीत हंगाम खऱ्या अर्थानं आपण इतक्या ताकदीने चांगला चालवू आणि एकदा आपला हा फॉर्म्युला सेटअप झाला, पुन्हा या तालुक्यामध्ये कर्मयोगीकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कोणाची हिंमत सुद्धा झाली नाही पाहिजे, एवढं काम.
शेवटी ही संस्था आहे, संस्था हा विचार आहे, सहकार ही चळवळ आहे आणि या सहकाराच्या माध्यमातून समृद्धीचा मार्ग आपल्याला स्वीकारायचा. आणि म्हणून हा पहिला प्रयोग आपण महाराष्ट्रामध्ये करतोय. असा कुठेच प्रयोग घडला नाही की सेक्शन वीस खाली आपण कोलॅबोरेशनचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आता अनेक काय त्याच्यामध्ये प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण येतील तसे सोडू आपण, पण याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका आणू नका. मी गेले महिना दीड महिना झाला फिरतोय, भागाभागामध्ये गेल्या, गावात गेल्यानंतर माणसं भेटतायत. साधारणतः सगळ्याच्या मनामध्ये एक आनंद झालाय की बाबा आपली संस्था टिकली, आपली संस्था सहकारात राहिली. ज्या लोकांनी कदाचित माझ्यावर राग असेल काही लोकांचा, अशी जवळजवळ एक सात आठ हजार लोक होती की ज्यांनी ऊसच दिला नाही आपल्याला. मी परवा माहिती घेतली, बरोबर आहे ना, सगळ्याच्या नोंदी आल्यात आता आपल्या इथं. बापू सगळ्यांनी नोंदी दिल्या. जे वाहनं आपल्याकडून वेळेवर आपल्याकडून पैसे जात नव्हते म्हणून ती वाहनं दुसऱ्या कारखान्याला गेली होती. जवळजवळ माझ्याकडे माहिती अशी आली की नव्वद वाहनं अशी आहेत की त्यांनी त्यांचे पैसे माघारी देऊन टाकले, बरोबर आहे की नाही? आणि आपल्याकडे त्यांनी करार केले आणि आपल्याकडे करार करून आता त्यांच्या ॲडव्हान्सचं वाटप सुद्धा झाले, सात आठ कोटीचं वाटप झाले. मला वाटतं काल आज काही साडेसात कोटीचं वाटप झाले. बाकीच्या याद्या आपण तयार केलेल्या आहेत आणि त्याचं सुद्धा वाटप आता ह्या पुढच्या काळामध्ये होईल. ज्यांना बिगर ॲडव्हान्स म्हणून व्हायचंय त्याचंही धोरण आपण ठरवलंय. अशा पद्धतीनं आता आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला कारखाना हा आपल्याला पुढं चालवायचा आहे. चिंता करू नका, प्रत्येकाच्या संस्थेमध्ये चढउतार असतात. शेवटी शेतकऱ्याची अपेक्षा काय, माझा ऊस वेळेवर गेला पाहिजे आणि माझ्या ऊसाचे पैसे मला वेळेवर मिळाले पाहिजे. कामगारांची अपेक्षा काय, आमच्या दोन हाताला काम मिळालं पाहिजे आणि आमच्या कामाचा घामाचा मोबदला आम्हाला वेळेवर मिळाला पाहिजे. वाहनवाल्यांची अपेक्षा काय, आम्हाला धंदा मिळाला पाहिजे आणि धंद्याचं पेमेंट आमचं वेळेत झालं पाहिजे. बँकेची अपेक्षा काय, आम्ही दिलेलं कर्ज वेळेत फिटलं पाहिजे. संपला विषय, एवढं धोरण आहे. ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा आहे आपली? हा, आणि दर तर काय आता बोत्रेंचा अनुभव आपल्याला आहेच, बाकीच्या इतर कारखान्यांचं माहिती घ्या आपण. दराच्या बाबतीत सुद्धा आमची चर्चा झालेली आहे, त्यामुळे दराच्या बाबतीत सुद्धा काळजी करू नका. इतर कारखान्यापेक्षा थोडाफार दर आपला जास्तच राहणार आहे, त्याबद्दल काळजी करायचं काही कारण नाही. कारण शेवटी संस्था चालवायची आपल्याला. हा आपला सर्वांची साथ नेहमीच राहिलेली आहे, अशी साथ आणि असंच सहकार्य आपण करा. कोणाला कसली शंका आली, सहकाराबदली शंका आली, इथं एम डी आहेत, आम्ही संचालक मंडळ आहे. संचालक मंडळाला मला सांगायचे आपल्या मासिक मिटिंग होणार, वार्षिक साधारण सभा होणार, पाच वर्षांनी आपली निवडणूक होणार, त्याच्यात काय बदल नाही, हा ते होणारच आहे सगळं सांगतो. हा, आणि व्यवस्थापन करण्याकरता म्हणून तावरे साहेब हा एक अनुभवी अधिकारी आहे, त्याची खास इथं नेमणूक केलेली आहे. त्यांचाही कामाचा अनुभव चांगला आहे, त्यांनी पण मोठमोठ्या कारखान्यामध्ये काम केलेलं आहे आणि बाकीची पण टीम आता खाली सगळी तयार झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं आपण पुढं जाऊ आणि आज भाऊंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं चांगले दिवस पुन्हा एकदा आपल्या सर्वांना यावेत हीच खरी श्रद्धांजली मला असं वाटतं भाऊंच्या चरणी आपण या ठिकाणी करू.